नमस्कार. येत्या सतरा फेब्रुवारी रोजी जयंत केसरी हे मैदान होत आहे. या मैदानाचे हे पर्व दुसरे असणार आहे आणि या मैदानाच्या तयारीला पूर्णपणे सर्व बैल लागलेले आहेत. जे काही टॉपचे बैल आहेत ते या मैदानावर सर्वच असणार आहेत. त्याचबरोबर जे काही घाटात पळणारे बैल आहेत सेकंदावर ते सुद्धा येण्याची शक्यता आहे आणि शंकरपटावरील बैलसुद्धा या मैदानावर आपली हजेरी लावू शकतात. या मैदानावर मुख्य अडचण आहे ती सर्वसामान्य गाडा मालकांची पैरेविषयक. पैरेविषयक अतिशय कठीण परिस्थिती आहे आणि वायदे घेण्याचे प्रमाणही जास्त आहे. जे काही टॉपचे बैल आहेत, आपण सर्वच बोलत नाही, पण काही बैल आहेत ते नकळत वायदे घेत असतात आणि त्यामध्ये सर्वसामान्य गाडा मालकांचे बैल हे अंधारामध्येच राहतात. हा एक प्रकार वायद्यांचा या मैदानाविषयी भरमसाठ प्रमाणात चालू आहे. मित्रांनो, या मैदानावर कोणकोणत्या बैलामध्ये अतिशय अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे आणि कोण कोण एकापेक्षा एक वरचढ करणारे बैल या मैदानावर येणार आहेत. गाव मैदानावरील सप्तहिंद केसरी सुंदर, त्यानंतर मैब्या, मुंबई द्वारलीचा हरण्या, सप्तहिंद केसरी भारत, गौतम भैया काकडे यांचा मॅगी या बैलांमध्ये अतिशय अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. आणि दुसऱ्या फॉर्ममध्ये आहेत ते म्हणजे बकासूर, घरणिकीचा राजा, पिस्टन आणि मथुरसुद्धा येण्याची शक्यता आहे या मैदानावर. आणि असे बरेचसे बैल आहेत की एक यादीच होईल एवढे बैल आहेत. ते सर्वच बैल या मैदानावर असणार आहेत, कारण एक नंबरसाठी प्लॉटचे बक्षीस आहे आणि इतरही सर्व खूप मोठमोठी बक्षिसे आहेतच. म्हणून हे सर्व बैल आपसामध्ये या मैदानावर भिडणार आहेत. मित्रांनो, आज पुन्हा एकदा या मैदानाविषयी या मैदानाचे नियम व अटी पुन्हा जाणून घेऊया, कारण या मैदानावरील जे नियम आहेत ते जाणणे आवश्यक आहे. तर हे मैदान आहे जयंत केसरी पर्व दुसरे भव्य बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीस. श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान असणार आहे. संकल्पना आहे माननीय श्री अतुल लाहिगडे भाऊ यांची. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक one B H K plot आहे. याची किंमत अंदाजे जवळजवळ पंधरा ते वीस लाखाची आहे. क्रमांकासाठी सहा लाख सहा हजार आहेत. तिसऱ्या क्रमांकासाठी तीन लाख सहा हजार, चौथ्या क्रमांकासाठी दोन लाख सहा हजार, पाचव्या क्रमांकासाठी एक लाख सहा हजार, सहाव्या क्रमांकासाठी बासष्ट हजार, सातव्या क्रमांकासाठी बासष्ट हजार आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे पाच हजार रुपये. आणि काही हे नियम आहेत, हे लक्षात ठेवण्यासारखे आहेत. ते म्हणजे सेमीफायनलमध्ये दोन नंबरला धावणाऱ्या गाड्यांना रोख रक्कम देण्यात येईल आणि तसेच सर्वच गाडी मालकांना या मैदानावर जे काही गाडी मालक सहभाग घेतील त्यांना सर्वांना सन्मानपत्र देण्यात येणार आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकाच्या बक्षिसाला विशेष नियम आहे, तो म्हणजे याप्रमाणे: ज्या नावावरती बैलगाडीची नोंदणी केली जाईल त्याच नावावरती one B H K plot केला जाईल. तरी नावे देताना दोन्ही बैलगाडा मालकांनी आपली पूर्ण नावे आधार, पॅन कार्ड यानुसार द्यावीत. बरोबर या मैदानावर गाड्यांची नोंदणी ही पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. ऑनलाईन नोंदणी ही एक फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारीपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करायची आहे आणि गट, सेमी फायनल हे चिठ्ठ्या टाकून होईल. त्याचबरोबर बैलाचे सर्टिफिकेट, फिटनेस व फोटो सोबत आणणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे मैदान सतरा फेब्रुवारीला होत आहे आणि या मैदानावर अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. त्यामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा सुद्धा येणार आहे. बऱ्याचशा दिवसांच्या विश्रांतीनंतर बब्या हा आपणास या मैदानावर दिसणार आहे. त्यानंतर महिंब्यासुद्धा या मै मैदानावर असणार आहे. महिंब्यालासुद्धा बऱ्याचशा दिवसापासून विश्रांती दिली आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी सुंदर हा सुद्धा बऱ्याच मागील मैदानांवर आपणास दिसलेला नाही, परंतु या प्लॉटच्या मैदानावर सुंदरसुद्धा असणार आहे आणि भारतसुद्धा असणार आहे. बकासूर तर आहेच, घरणिकीचा राजा असणार आहे. त्यानंतर बरेचसे बैल असणार आहेत. निंबाळकर सर यांचा सर्जा हा सुद्धा असणार आहे. परंतु आता मुख्य प्रश्न आहे या बैलांच्या पैऱ्यांचा. पैरेविषयक सर्वत्र प्रयत्न चालू आहेत. जो तो आपापल्या बैलाला पैरा पाहावयास सज्ज झालेला आहे आणि काही बैलांचे पैरेसुद्धा झालेले आहेत, परंतु ते बैलगाडा मालक काही बोलून दाखवत नसतात. मित्रांनो, यामध्ये जे काही टॉपचे बैल आहेत ते आपल्या बैलासाठी टॉपचाच पैरा पाहत आहेत आणि जे काही दोन नंबरला तीन नंबरला असणारे बैल आहेत तेही आपल्या बैलासाठी टॉपचाच बैल पाहत आहेत, जेणेकरून आपला बैल हा ज्याप्रमाणे धावतो त्याच्याहून जास्त धावणारा बैल आपल्या बैलासाठी पैरा पाहिजे असे त्यांना वाटत असते आणि ते खूप पळणाऱ्या बैलालाच गळ घालत असतात. आणि काही गाडा मालक तर पैसे देऊन टॉपच्या बैलाला आपला बैल पैरा म्हणून ठेवत असतात. अशा प्रकारे पैऱ्यांचा वेगळाच खेळ चालू आहे. मित्रांनो, या जयंत केसरी मैदानावर आपण जाणार आहात का? कारण या मैदानाचे नियम असे आहेत की प्रेक्षकांनीसुद्धा, पब्लिकनीसुद्धा आपल्या जबाबदारीनेच मैदानावर हजर राहून हे मैदान पाहायचे आहे, असा सुद्धा नियम आहे. तर हे मैदान अतिशय गाजलेले आहे. मागील वर्षीसुद्धा हे मैदान झालेले होते आणि मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी या मैदानावर बक्षिसे ही खूप मोठमोठी आहेत. तर यामध्ये सर्वच गाडा मालक हे सहभागी होणार आहेत आणि प्रेक्षक वर्ग जे काही बैलगाडा प्रेमी आहेत हे मोठ्या प्रमाणावर या मैदानावर हजर असतील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब.